बघा मित्रांनो, यांना किती काळजी आहे लोकांची. त्यांनी स्वतःच्या छत्र्या चालू ठेवून स्वतः भिजायला लागलेत, पण लोकांना वाचवायला लागले.
पण याच प्रकारे पन्हाळावाले बी दाखवा, त्यांच्या पन्हाळाने भिजायलो होतो आम्ही.
सो गाईज, आम्ही निघालो आहोत मारुतीच्या दर्शनाला, यशवाडी देवस्थानला. तर बघा आता पुढे आपण जाऊयात. मानवतचा टोल नाका कसा तरी गडबडीमध्ये आपण टोल नाका क्रॉस केलेला आहे. टोल नाका बंद असल्यामुळे आपल्याला क्रॉस करायला काहीच भीती उरलेली नाही.
आमचा फरखार थोडा अलग आहे.
हा.
आमचा फरखाड मध्ये आमचा फरखाड बोलण्याचा आहे, बोलण्याचा फरखार आहे.
बोलण्याचं बरं आहे.
तर आम्ही चालवतो यशवाडीला मित्रांनो. पाऊस सारखाच चालू आहे, थोडं वेगळं आहे. हो, तर आम्ही आताच केला.
बरा बरं बरं बरं, मला सांग हा, असल्या पावसात भिजत भिजत जायला कसं वाटतं?
हा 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 लय छान वाटायले बघा.
कसं वाटतं?
पण थोडस काय होईल, पुढून पाऊस असा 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 पाऊस आहे मित्रांनो.
छान वाटत.
आणि हे असा पाऊस असल्यामुळे डोळ्यावर चाललंय आणि डोळ्यावर चाललंय, पण आम्हाकडे नाही चष्मा. तर बघू वाटाने 20 रुपयावाला चष्मा कुठे भेटते का.
विश्वालाच का
20 वाला चष्मा जर कुठे भेटला तर घेऊ.
ते दुकान मारायला आठ पुढे जाऊ.
आठो मारायला दुकान म्हणून थोडस स्पीड वाढवतो, तसं मी पळवीत ठेवत नाही. थोडस पळून आलो पुढी.
टोपी दिसायली
तर बुवा आम्हाला दिसला बघा छत्रीवाला, तुम्हाला दाखवतो बघायची मोटरसायकलवर छत्रीवाला. तर छत्रीवाला बुवा गेला माग. तर अशा प्रकारे थेंब थोडी जास्तच लागायले.
लोक सगळं
देवा करतो का रे पाऊस बंद थोडा, आम्ही दर्शन करून येऊ.
देव म्हणतोय भिजत भिजत या दर्शनाला.
हो, आता ओल्या कपड्यांनीच आमचे दर्शन होतील. तर तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवू आम्ही की आम्ही दर्शन कसे केले.
तर गाईज, आपण आलेलो आहोत आता मानवत या ठिकाणी. मानवतपासून आपल्याला काय मधून जाता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मानवतचा व्ह्यू तुम्हाला दाखवता येणार नाही. पण आपण मानवतपासनं बायपासनं आपण जाणार आहोत यशवाडी.
तर चला मित्रांनो, आता इशे बदला. इशे बदला म्हणजे काय, तर फक्त बोलण्याची थोडी टेक्निक बदलली, बाकी काय नाही, जे आहे तेच. आता बोलत होता भाऊ, तर आता आलो मी. तर या ठिकाणी आलाय आता रुडी फाटा. रुडी फाटा म्हणजे काय, मानवच्या थोडा पुढे आला की ते आला रुडी फाटा. रुडी फाटा म्हणजे आता सध्या जे ट्रेनिंगला चालू आहे, ट्रेनिंगला काय चालू आहे तर चालू आहे ते भाट्या. तर भाट्या म्हणजे काय, ते डाळ भाट्या. तर श्रेयस हॉटेलला म्हणजे डाळ भाट्या भेटते आता. तर बघू आपण ते कुठे श्रेयस हॉटेल. तर श्रेयस हॉटेल मध्ये उजव्या हाताला आहे, हा दिसलं. तर त्या रोडी फाट्यावर एक साधारणपणे 70-80 मीटरवर दिसायले मला. हे ह्याला म्हणजे बघा श्रेयस हॉटेल, पण पावसामुळे दिसायले का, दिसायले. हे बघा आले श्रेयस हॉटेल, डाळ भाट्या.
आता खट्ट्या येताना
येताना भेट देऊ मग.
तर येताना तुम्हाला देऊ भेट खरी खुरी, खरी खुरी तुम्हाला खातानी बी देऊ भेट.
खरी खरी भेट.
डाळ भट्टीचं नाव काढायला लागली, भूक भूक लागली म्हणून आल्यावर आता दर्शन करायचंय म्हणून आपण आधी घेऊ दर्शन. तो देवाचं दर्शन करण्यासाठी रेल्वेचा गेट तुम्हाला दाखवू. तुम्ही नसल कधीच बघितलाय पण आम्ही तुम्हाला दाखवू रेल्वेचा गेट. उड्डाण पुलावर आणि शॉर्टकट जातो असा. तर या ठिकाणी आपण जाऊ शॉर्टकट. तर निघालो आपण शॉर्टकट. तर आता आपण निघालो बायपास आणि रेल्वे स्टेशन दाखवलं असतं तुम्हाला असे आमचे बंधू म्हणले. तर आपण चाललो बायपास. तर आता बोलणारे झाले तिघ जण, मोबाईल झाला एकच. तर स्कॉर्पिओवाला लयच गेलं बघा फास्ट. तर आपण अशा प्रकारे आला बघा पूल, पूल आला उड्डाण पूल. उड्डाण पूल म्हणजे काय, त्याच्या खालून जाती रेल्वे. तर आता तुम्हाला नशिबात असली तर दिसल रेल्वे, नसता नशिबात नसली तर आपल्याला जायचे फास्ट. तर फास्ट गेल्यावर आपण स्टेशन दाखवतो, स्टेशन स्टेशन रेल्वेचं रेल्वे दाखवतो. अशा प्रकारे रेल्वेचं आहे स्टेशन. आम्हाला सव्वा सव्वा स्टेशन तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला पटरी बी दाखवतो. पटरीसाठी तुम्हाला 2 मिनिट नाही थांबायची नाही गरज तुम्ही.
हा, आता दिसली
हा, आणि देवा धर्माने कवाच नसती.
ते दिसतंय मंदिर.
मित्रांनो तुम्हाला आम्ही चाललो मध्ये.
लयच गर्दी आहे.
आता फुल पाऊस चालू असताना सुद्धा यशवाडी या ठिकाणी भरपूर गर्दी येत असताना.
जाऊ दे मधी.
हा चला या ठिकाणी आपण जाऊ आता मध्ये. या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी करते करता तर या ठिकाणी भरपूर आहे बघा चिखल. तर हे अशा चिखलामध्ये आपण जाणार आहोत मध्ये.
तरी तेवढी नाही आज गर्दी,
तर गर्दी पाऊस असताना सुद्धा एवढी आहे आणि एवढी गर्दी असून सुद्धा आम्ही गाडी हळूहळू चालवत आहोत.
नॉर्मल आहे, नॉर्मल आहे.
अशा प्रकारे जाऊ बघा दमाने. आजीबाई आम्ही याला म्हणली दमाने जाऊ द्या. आजीबाई पिपी, आम्ही आजीबाईला पिपीप करून पुढे निघालो. तर हे मोठ्या गाड्या घेऊन लोक चालले, त्यांनी बी आम्हाला केलं पिपी.
गेला
गेला गेला, त्याला म्हणलो आम्ही दमानी जाय. अशा प्रकारे ते गेला दमानी. तर अशा प्रकारे आमच्यामध्ये 2% चार्जिंग आहे.
गर्दी आहे बरी.
चला, आम्हाला हे बघावं ना पुढे, ह्याला देऊ आम्ही पिपे. तर गर्दी भरपूर असल्यामुळे आम्हाला काढता येणार साईड, तरी काढू आम्ही साईड.
साईड नाही बसत.
आमची साईड बसत नाही, पण हळूहळू काढू. आणि हे दिलं आम्हाला पिपे. चला, अशा प्रकारे चालत पुढं रॉंग साईडनं.
रॉंग साईड ना.
आमचा ब्लॉग थोडा विशिष्ट प्रकारे त्यामुळे चिखल आणि पाणी त्याचा काही विचारच करायची गरज नाही.
बाबा पाणी चिखल, काय गर्दी तरी.
गर्दी भरपूर आहे आणि असं होऊ शकत नाही शनिवारी गर्दी नसेल.
असते शनिवारी गर्दी असते, एक तास असते.
कमी दिवसामध्ये प्रख्यात झालेलं मंदिर यशवाडी मारुती मंदिर आहे.
मला जेवढं थोडा चिखल जास्त असल्यामुळे भाविकांची थोडीशी होईल, काय म्हणता येईल त्याला, बेजारी आमच्या गावरान शब्दामध्ये.
बेजारी.
आणि चांगल्या शब्दामध्ये म्हणलं तर थोडीशी कष्ट लागायले त्यांना.
महाराज गाडीवाला.
अरे थोडंसं जाऊ दे आम्हाला पुढे. तर अशा प्रकारे भावाने थांबली गाडी, जाऊ दे आम्हाला पुढे. तर आमचा लाईव्ह ब्लॉग आहे, नंतर आम्हाला माहित काय. आणि भाविक मंडळी खास छत्र्या घेऊन कोणी ओल्या अंगाने.
बरोबर.
तर गाईज आपण आलेलो आहोत आता मारुती मंदिराच्या जवळ. हे बघा आता मोबाईल आपण बदललेला आहे. पहिल्या मोबाईलमध्ये आपल्या चार्जिंग नव्हती, 1% राहिली आता.
तर या ठिकाणी पावसामध्ये सुद्धा भाविकांची गर्दी. हा थोडा पाऊस असल्यामुळे नंबर कमी तर नसता खूप गर्दी असते. मंदिराचा व्ह्यू अशा प्रकारे काम चालूच आहे.
कसलं क्लिअर आहे भाई ना.
प्लेयर असे घेतले तर. तर या ठिकाणी आपण लागलो बारीला.
बघा मित्रांनो, यांना किती काळजी आहे लोकांची. त्यांनी स्वतःच्या छत्र्या चालू ठेवून स्वतः भिजायला लागलेत, पण लोकांना वाचवायला लागले.
पण याच प्रकारे पन्हाळावाले बी दाखवा, त्यांच्या पन्हाळाने भिजायलो होतो आम्ही. तर बघा मित्रांनो, आपण आलो मंदिरात, गर्दी थोडी कमी आहे.
तर मित्रांनो आपण पण आता इथं फोटो काढूयात.
घ्यायचं काय घ्यायचं? हा, तर या ठिकाणी भैरवनाथ भैयापाशी आलो, तिथे येत आम्हाला फुकट आईस्क्रीम.
जमतंय.
आम्ही फुकट देतोय तिथंच खातो. अरे हो नाही बोल रे, फुकट नाही बोल रे, तो इकत खाऊ चला. हा, तर यांच्यापाशी आपण खाऊ इकत आईस्क्रीम. तर वाटीतले चांगले का ह्या चांगल्या? तो तुला कोणती वाटीतली घ्यायची का ही घ्यायची?
वाटेतली.
तर दोन दोन ह्या दी आणि एक वाटी दी. आम्हाला हे खायला भारी वाटतंय आणि आम्हाला ती. तर अशा प्रकारे आपलं झालं देवदर्शन. आता वापस आता आपल्याला थेट भेटू आपण लोणी फाट्यावर, डाळ भट्टी या ठिकाणी बघू, थांबू. तर तोपर्यंत दिवाळी राम राम. तर या ठिकाणी आपण दर्शन घेऊन थेट आलो. त्यांच्याकडे पदार्थ भरपूर भेटतील, पण सध्या ट्रेनिंगला चालायला ते डाळबाटी. तर डाळबाटी या ठिकाणी आपण आलोत. तर बघू आपण कशा प्रकारे क्वालिटी आहे. मित्रांनो, हॉटेल श्रेयस, हॉटेल श्रेयस म्हणजे डाळबाट्यासाठी स्पेशल. तर त्यांची क्वालिटी अशा प्रकारे आहे. त्यांच्यामध्ये काय कांदा, लिंबू आणि पापड. पापड हे अनलिमिटेड नाही आहेत, पापड फक्त एकदाच भेटतील तुम्हाला. आणि भट्ट्या, त्यांच्या भट्ट्या अशा टाईपमध्ये आहेत. तर ह्या भट्ट्या उकडलेल्या नसता पाण्यामध्ये तळलेल्या आहेत. आपल्या डाळ भाटीमध्ये आपल्या गोल साईजच्या नाहीत भट्ट्या, तर ह्या भापळ्यात. आपण याला भट्ट्या म्हणू शकत नाही, याला आपण भापळ्या म्हणू शकतो. तर आपण डाळ भट्टी यांचं एक स्पेशल नाव पडलेलं आहे, पण ह्या भापळ्या आहेत. आणि त्यांच्या वरणाची सुद्धा क्वालिटी हा क्वालिटी सुद्धा वरणाची सुद्धा छान क्वालिटी आहे. तर आपण खाल्ल्याच्या नंतर बाहेर गेल्यावर तुम्हाला त्याची क्वांटिटी आणि क्वालिटी 100% कळू. हॉटेल श्रेयस. नमस्कार मित्रांनो, आज आपण डाकोपिपरी ते यशवाडी या प्रवास करताना पाथरी, मानवत, यशवाडी, यशवाडीच्या दरम्यान आपलं श्रेयस हॉटेल, पण आपण त्याचा उल्लेख वारंवार केला तर ते हेच श्रेयस हॉटेल. त्या हॉटेलचे मालक
नमस्कार मित्रांनो, हॉटेल श्रेयस मध्ये स्वागत आहे. हे यशवाडीला आले होते सर, यांना आपण विचारू की क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली तर. कशी वाटली सर तुम्हाला?
क्वालिटी नंबर 1 आहे, क्वांटिटी सुद्धा नंबर 1 आहे आणि आम्हाला छान पद्धत छान वाटली. तर डाळ भाट्या हा कॉन्सेप्ट समजा हे परभणी रोडला हा कुठंच नव्हता, ह्यांनी सुरुवात केली. हॉटेल तर प्रत्येकाचे आहेत, पण ह्या हॉटेलमध्ये नवीन काहीतरी करण्यासाठी डाळ भाटी म्हणजे काही जण इथं त्याला भापल्या सुद्धा म्हणतात. खूप छान वाटलं तुमच्या हॉटेलला भेट देऊन. आणि तुम्ही सर्व्हिस एकदम नंबर सर, सर्व्हिस सुद्धा नंबर 1 दिली त्यांनी आणि क्वांटिटी क्वालिटी नंबर 1.
सर्व्हिस कशी होती? सर्व्हिस? आपण दिख रहे इधर आम्ही होतो, आम्ही
आम्ही पण होतो त्याच्यात, पण आम्हाला काय घेतलं नाही.
हा आम्हाला घेतलेलं आहे.
जाऊ द्या, नसू द्या, पुढच्या वेळेस आम्ही पुढाकार करून करू काहीतरी, असू द्या.
हा आम्ही बोलू. श्रेयस हॉटेल श्रेयस. तर अशा प्रकारे आम्ही श्रेयस हॉटेल पासून समोर निघालो. खाणं पिणं झालं, जेवण बिवण झालं आमचं. क्वालिटी क्वांटिटी चांगली होती. तरी पाऊस उघडाय नाही, पावसातच चालू आहे आता. आहे का काय आहे का?
परंतु जेवण थोडं जास्त झालं आणि भट्ट्याला थोडी जागा ठेवावं असं म्हणतात, पण आम्ही काय थोडीफार जागा ठेवली नाही आणि छान असा लाभ घेतला. आता संध्याकाळी जेवायची काही गरज नाही, भरपूर असं जेवण झालेलं आहे,
गरजच नाही. लेकरा द्यायला
त्यामुळं असा शब्द थोडेसे थांबून थांबून येत आहेत. अशी जी गती होती पहिली ती गती राहिली नाही.
गार बी लागायला बरं का.
आणि वरून सारखा पाऊस चालू आहे आणि सकाळपासून आमचा प्रवास हा पावसामध्येच असल्यामुळं ते दाटी मोठी करायला एवढे ढेकर ते थोडं
तेवढा म्हणून ते ढेकरं घ्यायला लागलं दुसरं.
म्हणायच्या आधी भट्ट्या येऊ लागल्या आमच्या, त्याच्यामुळं क्वांटिटीचा प्रश्नच नाही आणि क्वालिटी सुद्धा आहे, नाही असं नाही, आहे क्वालिटी सुद्धा सगळ्यापैकी छान आहे, खूप छान.
सगळ्यापैकी छान आहे. फोन करतो मग आता.
शेवटला एकदा राम राम.